आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. काय आहे आनंदाची बातमी, चला समजून घ्या. पंधराशे रुपयाचा हप्ता थेट राज्यातील महिलांना पंधराशे रुपयाचा हप्ता दर महिन्याला दिला जातो. सूत्रांकडून माहिती आलेली आहे की आता सप्टेंबरचा हप्ता तर आला, आता लवकरच कोणत्याही क्षणी अचानकपणे ऑक्टोंबरचे पंधराशे रुपये जमा होतील. त्यामुळे पुढील काही दिवसात हप्ता जमा होईल.